शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी कृषि डॉक्टर सूर्यकांत आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत करतो कृषि डॉक्टर या शेती निगडीत मराठीमध्ये माहिती देणाऱ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्याला पाठीमागच्या काही दिवसामध्ये कमेंट्स केल्या होत्या व्हिडिओमध्ये की आम्हाला दहा हजार एक ऊस पिकाबद्दल थोडीशी माहिती द्या, म्हणजे या व्हरायटीबद्दल माहिती द्या. तर हा व्हिडिओ आपण स्पेशल दहा हजार एक व्हरायटीबद्दल बनवत आहोत. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की व्हरायटी नेमकी कुठून प्रसारित करण्यात आलेली आहे, कुठल्या साली प्रसारित करण्यात आलेली आहे, व्हरायटी कोणत्या ऊसाच्या व्हरायटीपासून बनवण्यात आलेली आहे, याची वैशिष्ट्य काय आहेत, उत्पादन क्षमता काय आहे, कुठं कुठं ह्याच्या ट्रायल्स घेतलेल्या आहेत आणि शेतकऱ्यांनी कुठल्या भागामध्ये याची लागवड करावी, कुठल्या भागामध्ये लागवड करू नये, कोणत्या हंगामात लागवड करावी, या सर्व माहितींचा आपण आढावा आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. व्हिडिओ छोटासा असणार आहे परंतु अतिशय महत्त्वाचा असणार आहे. माझी विनंती आहे व्हिडिओ पूर्ण पहा. व्हिडिओच्या शेवटी जर तुम्हाला माहिती आवडली तर हा व्हिडिओ तुमच्या इतर ऊस उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. चला तर सुरू करूया. पुढे जाण्या अगोदर एक महत्त्वाची सूचना. मित्रांनो, मी वारंवार माझ्या व्हिडिओमध्ये सांगत असतो की आपण विशिष्ट पिकासाठी काही महत्त्वाचे शेड्यूल बनवलेले आहेत, ज्या शेड्यूलमध्ये तुम्हाला लागवडीपासून काढणीपर्यंतची अचूक माहिती दिलेली असते. शेड्यूल म्हणजे काय पुस्तक नाही आहे मित्रांनो, या पी डी एफ्स असतात. म्हणजे शेड्यूल आहे की कुठल्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे ते अचूक एका टेबलमध्ये टाकून त्या ठिकाणी सांगितलेलं असतं. वेगवेगळे शेड्यूल आपल्याकडे सध्या उपलब्ध आहे. सोयाबीनचा आहे, ऊस पिकाचा आहे, कांदा पिकाचा आहे, कोथिंबीर आहे, गहू, हरभरा, कलिंगड देखील आपल्याकडे आहे. पुढील काही दिवसामध्ये तुम्हाला कापूस आणि केळी पाहायला मिळेल. तुम्हाला जर हे शेड्यूल हवे असतील किंवा खरेदी करायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी याच्या लिंक दिलेल्या आहेत, त्याच्यावरती क्लिक करून तुम्ही खरेदी करू शकता. किंवा तुम्हाला जर या शेड्यूलबद्दल अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही व्हॉट्सअप या स्क्रीनवरती दिलेल्या व्हॉट्सअप नंबरवरती मला मेसेज करू शकता. मी तुम्हाला त्या ठिकाणी फोनपे, गुगल पे नंबर पाठवेन, तिथून देखील तुम्ही पेमेंट करू शकता. मला स्क्रीनशॉट पाठवले की मी तुम्हाला शेड्यूल पाठवून देईल. पुन्हा एकदा सांगतो, वेगवेगळ्या पिकाचे शेड्यूल आपल्याकडे उपलब्ध आहेत, पी डी एफ स्वरूपामध्ये शेड्यूल आहेत आणि अचूक माहिती आहे. कुठलेही विशिष्ट प्रोडक्ट त्या ठिकाणी माझे स्वतःचे मी रिकमेंड केलेले नाहीत. सर्व प्रोडक्ट तुम्हाला जवळच्या कृषी दुकानातून घ्यायचे आहेत आणि सर्व प्रोडक्ट ब्रँडेड आहेत. तर सूचना समाप्त झालेल्या आहेत मित्रांनो, पटकन पुढे जाऊया आणि जो आपला आजचा विषय आहे तो म्हणजे दहा हजार एक व्हरायटीबद्दल. मित्रांनो, सुरुवातीला एम एस दहा हजार एक हे जे काही ऊस पिकाचं वाण आहे, व्हरायटी आहे, याची थोडक्यात ओळख करून घेऊया. हे जे वाण आहे ते अधिक ऊस व साखर उत्पादन देणारं वाण आहे, लवकर पक होणार आहे, रोग आणि किडींना कमी बळी पडणार आहे, क्षारफळ जमिनीत चांगली वाढ करणारं वाण आहे आणि याचा उत खोडवा जो आहे तो अतिशय उत्तम येतो आणि शेतकऱ्यांना आणि साखर कारखानदारांना असं दोघांना फायदा करून देणारं हे वाण आहे. मित्रांनो, या वाणाचा रिसर्च किंवा आपण ज्याला म्हणतो की कुठं विकसित करण्यात आलं आणि कुठल्या साली करण्यात आलं हे जर आपण पाहिलं तर मध्यवर्ती ऊस संशोधन केंद्र पाडेगाव येथे कोयम झिरो दोनशे पासष्ट म्हणजे फुले दोनशे पासष्ट ज्याला आपण म्हणतो व एम एस शून्य सहा शून्य दोन या वाणाच्या संकरातून, म्हणजे बघा फुले दोनशे पासष्ट आणि एम एस झिरो सहाशे दोन या दोन वाणामधून एम एस दहा हजार एक या वाणाची निर्मिती केलेली आहे. म्हणजेच या दोन वाणातील जे काही चांगले चांगले गुण आहेत ते सर्व गुण आपल्याला एम एस दहा हजार एक मध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळतात. दोन हजार दहा पासून पाडेगाव, कोल्हापूर, वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूट पुणे तसेच प्रवरानगर येथे ह्या वाणाच्या वेगवेगळ्या चाचण्या करण्यात आलेल्या आहेत आणि दोन हजार सतरामध्ये चार कृषी विद्यापीठांनी सुरू व पूर्वहंगामी लागवडीसाठी या वाणाची शिफारस करण्यात आलेली आहे. म्हणजे तुम्ही खास करून एम एस दहा हजार एकची लागवड सुरू आणि पूर्व हंगामामध्ये त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. याच्यानंतर एम एस दहा हजार एक या वाणाची काही वैशिष्ट्ये जर आपण पाहिली, याचे गुणधर्म जर पाहिले तर मित्रांनो हे वाण जे आहे ते खास करून लवकर पक्व होणारं वाण आहे. म्हणजे दहा ते बारा महिन्यामध्ये त्या ठिकाणी काढणीला हे वाण येऊ शकतं. गाळपायोगी ऊसाची संख्या जर पाहिली तर एक लाख ऊस तुम्हाला एक हेक्टर मधून त्या ठिकाणी आरामशीर मिळू शकतात. म्हणजे जवळपास चाळीस हजार ऊस तुम्हाला एक एकरामधून त्या ठिकाणी मिळू शकतात. ऊसाची जाडी जर आपण पाहिली म्हणजे व्यास, सॉरी व्यास जर पाहिला तर तो जवळपास तुम्हाला तीन पॉईंट पाच सेंटीमीटर इतका मिळतो आणि एकरी एका ऊसाचं वजन जर पाहिलं तर एक पूर्णांक छप्पन म्हणजे दीड किलोच्या आसपास तुम्हाला एका ऊसाचं त्या ठिकाणी वजन मिळू शकतं. खारवट चोपन्न जमिनीत तुम्हाला चांगली वाढ झालेली दिसून येईल. म्हणजे ज्या ठिकाणी साडेआठ साडेनऊ पी एच आहे तिथे देखील तुम्हाला एम एस दहा हजार एक ची वाढ खूप चांगली झालेली दिसून येते. पाचट याचं खूप सहजपणे तुम्ही काढू शकता. पानावरती कूस नसल्यामुळे चाऱ्यासाठी अतिशय उपयुक्त आहे. खूप कमी प्रमाणात कूस आहे, जवळपास कूस नाहीच, त्याच्यामुळे चाऱ्यासाठी तुम्हाला एम एस दहा हजार एक अतिशय उत्तम पर्याय ठरू शकतो. खूप चांगल्या प्रकारचा खोडवा तुम्ही एम एस दहा हजार एक मध्ये घेऊ शकता. जवळपास तीन ते चार खोडवे तुम्हाला घेणं अतिशय शक्य शक्य होतं चांगल्या उत्पादनासह. पाण्याचा ताण सहन करणारं हे वाण आहे. ज्या ठिकाणी दुष्काळग्रस्त परिस्थिती होते, थोडंसं दोन पाण्या पाण्यामधील अंतर वाढतं, त्या ठिकाणी तुम्ही खूप चांगल्या प्रकारे उत्पादन घेऊ शकता. पाण्याला रजिस्ट करणारे हे वाण आहे. लालकूस, कानी, मर या रोगांना तसेच शेंडेकीड, कांडेकीड, मावा या किडींना अतिशय चांगल्या प्रकारे प्रतिकार करणारं हे वाण आहे. म्हणजे याचा प्रादुर्भाव आपल्याला एम एस दहा हजार एक मध्ये खूप कमी झालेला दिसून येतो. दशे नसल्यामुळे तोडणीनंतर वजन आणि साखरेत घट त्या ठिकाणी होत नाही. तर मित्रांनो जवळपास ही वैशिष्ट्ये आहेत एम एस दहा हजार एक या वाणाची. खूप चांगलं वाण आहे, खास करून सुरू पूर्व हंगामीसाठी तुम्ही शंभर टक्के त्या ठिकाणी याची लागवड करू शकता. तर मित्रांनो अशा प्रकारे आपण आजच्या व्हिडिओमध्ये अतिशय थोड्या वेळामध्ये जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहे की एम एस दहा हजार वाण जे आहे ते कसं आहे. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच सांगा आणि एम एस दहा हजार बद्दल तुम्हाला आणखीन कोणते प्रश्न असतील तर ते प्रश्न कमेंट्स बॉक्समध्ये विचारा. डेफिनेटली मी त्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. आणि पुढील व्हिडिओमध्ये तुम्हाला ऊसाचं कोणतं वाण या ठिकाणी पाहायला आवडेल किंवा कोणत्या वाणाबद्दल तुम्हाला डिटेलमध्ये माहिती हवी आहे ते देखील कमेंट्स बॉक्समध्ये सांगा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तुर्तास धन्यवाद.